अभिमान वाटतो माझ्या देवीच्या कर्तृत्वावर, अभिमान वाटतो माझ्या देवीच्या कर्तृत्वावर. जन्म झाला जिथं तो जिल्हा तिच्या नावावर. एक नारी सगळ्यांना भारी, जिचं नाव इंदोर या शहराच्या दारावर. एक नारी सगळ्यांना भारी, जिचं नाव इंदोर या शहराच्या दारावर. अहिल्याच्या लेकी आम्ही म्हणताना गर्व मराठी महाराणीवर. महाराष्ट्राच्या इतिहासात आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवणाऱ्या पुण्यश्लोक राजमाता लोकमाता अहिल्यादेवी यांची आज जयंती. दिनांक एकतीस मे सतराशे पंचवीस रोजी अहमदनगर म्हणजेच आत्ताचं अहिल्यादेवी नगर या जिल्ह्यातल्या जामखेड तालुक्यातल्या चोंडी या गावात शिंदे घराण्यात अहिल्यादेवींचा जन्म झाला. त्यांच्या आईचं नाव सुशीलाबाई व वडिलांचे नाव मानकोजी शिंदे होते. जगात असंख्य राण्या झाल्या, पण पुण्यश्लोक ही पदवी प्राप्त राणी म्हणजे अहिल्यादेवी. ह्या त्याच अहिल्यादेवी ज्यांनी चूल आणि मूल समाज व्यवस्थेला झुगारून एका हातात शस्त्र आणि दुसऱ्या हातात शास्त्र घेऊन तब्बल एकोणतीस वर्ष राज्यकारभार केला. धर्माची मूर्ती अहिल्या, कर्माची कीर्ती अहिल्या, शिंदे पाटलांची कन्या आणि होळकरांची सून अहिल्या, गंगेचं निर्मळ पाणी अहिल्या, कठोर शिक्षा देणारी राणी अहिल्या, नियम अटींनी सक्त अहिल्या, महादेवाची भक्त अहिल्या. इतिहासाच्या पानात स्त्रियांच्या मनात आदराचं स्थान मिळवणारं नाव म्हणजे अहिल्यादेवी. कर्तव्यनिष्ठ, प्रजावात्सल्य, धार्मिक महाराणी अहिल्यादेवींनी सती प्रथा मोडून काढली, पुनर्विवाहाला मान्यता मिळवून दिली, लोकांना पाणी पिण्यासाठी जागोजागी विहिरी बारव खोदले, अनिष्ट रूढी परंपरांना आळा घातला. मोठमोठ्या राजा महाराजांना जे जमलं नाही ते आपल्या राणीनं करून दाखवलं. या राणीच्या अंगी होतं लढा देण्याचं धैर्य, या राणीच्या अंगी होतं लढा देण्याचं धैर्य. काहीही झालं तरी चालेल पण गाजवायचं होतं शौर्य. पती खंडेराव, पराक्रमी सासरे मल्हारराव यांच्या पाठीमागे जवळपास तीस वर्ष होळकरांची दौलत अहिल्यादेवींनी सांभाळली. अशा ज्ञानी, संस्कारी, चारित्र्यशील धीट मातेला माझा शिर साष्टांग नमस्कार. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.